कुरडई करायची मग टेन्शन कसलं घेताय? आज तुम्हाला इतकी सविस्तर रेसिपी मी सांगणार आहे की अगदी पाच किलो प्रमाणामध्ये जरी कुरडई तुम्हाला एकट्याला बनवायची असली ना तरी तुम्ही टेन्शन न घेता झटपट ही कुरडई बनवू शकता, कारण त्यासाठी बनवलेला चिकच अशा पद्धतीचा असणार आहे की सहज आणि पटकन हात न दुखता तुमच्या सर्व कुरडया तयार होणार. त्यामुळे चीक तयार करत असताना तो खूप घट्ट होऊ नये किंवा खूप पातळ होऊ नये यासाठी पाण्याचं प्रमाण सांगणार आहे. त्याचबरोबर मीठ कमी झालं तर कुरडई मोडते, मीठ जास्त झालं तर कुरडई खारट होते. तसं होऊ नये त्यासाठी आपण एक किलो प्रमाणात कुरडई करत असताना अगदी मिठाचं प्रमाण परफेक्ट सांगणार आहे. त्याचबरोबर कुरडई पांढरी शुभ्र व्हावी यासाठी गहू भिजवण्यापासून ते चीक होईपर्यंत कोणती काळजी घ्यावी ही अगदी सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे तुमची तयार झालेली कुरडई पहिल्याच प्रयत्नामध्ये एवढी पांढरी शुभ्र होणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक रेसिपी सोमवारपासून शनिवारपर्यंतची अशाच पद्धतीने भरपूर टिप्स आहेत शिकण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गहू भिजवण्यापासून ते अगदी कुरडई तळेपर्यंतची अगदी सविस्तर कृती जी आजपर्यंत कुणीही सांगितली नसतील इतकी डीपमध्ये कुरडई रेसिपी तयार करणार आहोत. या ठिकाणी आपण एक किलो गहू घेतलेले आहे, गहू मोजून घेतलेले आहे. आता तुम्हाला एक पायलीच्या प्रमाणात करायचे असतील ना तर एक पायलीमध्ये पाच किलो गहू बसतात, त्या अंदाजानुसार तुम्ही ते करू शकता. गहू या ठिकाणी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहे. त्याचबरोबर आपण ते कोमट पाण्यामध्ये छान असे हे भिजत घालणार आहोत. त्याचबरोबर गहू आपण व्यवस्थित असे निसून घेतलेले होते. आता या ठिकाणी गहू भिजवण्यासाठी तुम्हाला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. सकाळी आठ वाजता गहू भिजत घालण्यासाठी ठेवलेले होते, संध्याकाळचे आठ वाजलेले आहे. गहू दिवसभर कोमट पाण्यामध्ये आपण भिजवले होते. संध्याकाळी पुन्हा एकदा त्यामध्ये सर्व पाणी काढून टाकलं, पुन्हा एकदा कोमट पाणी केलं आणि ते कोमट पाणी या पाण्या गव्हामध्ये टाकलेलं आहे. ही प्रोसेस आपल्याला तीन दिवस फॉलो करायची आहे. तीन दिवस तुम्हाला हे गहू अशा पद्धतीने छान असे भिजवून घ्यायचे आहे. आता तिसरा दिवस झालेला आहे. तिसऱ्या दिवशी त्याच्यावर जी आंब म्हणतात ना ती आलेली आहे आणि ती सर्व काढून घेतलेली आहे. गहू छान असे भिजलेले आहे. आता बऱ्याचदा गहू हे किती हीट आहे त्यावर देखील अगदी तिसऱ्या दिवशी भिजतात किंवा चौथ्या देखील दिवशी देखील भिजतात, परंतु तिसऱ्याच दिवशी तुम्ही चेक करा, कधी कधी गहू खूप जास्त भिजले जातात आणि ते फुटतात, त्यातील चीक देखील वाया जाऊ शकतो. त्यामुळे तिसऱ्या दिवशी चेक करा. असं नाही की चौथ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी गहू भिजतील असं काही नाही. आता तिसरा दिवस झालेला आहे, गहू छान असे भिजलेले आहे. दुपारचा टाईम आहे, म्हणजे दोन दिवस पूर्ण, दोन दिवस दोन रात्र आणि तिसऱ्या दिवशी आपण दुपारून हे गहू काढून घेतलेले आहे. गहू व्यवस्थित असे भिजले होते, कारण दोन्हीही वेळी मी गरम कोमट पाण्याचाच वापर केलेला होता. आता हे गहू आपण एकदा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. स्वच्छ धुवायचे म्हणजे काय, तो खूप जास्त खसाखसा हाताने चोळून देखील धुवायचे नाही, नाहीतर त्यातील चीक निघून जाईल. यासाठी फक्त चाळणीवर धरायचे आणि ते चांगले व्यवस्थित असे धुवून घ्यायचे, हलक्या हाताने धुवायचे. त्यानंतर मिक्सरला आपण हे दळून घेतलेले आहे आणि त्याम त्यानंतर पातेल्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये हे दळून घेतलेले गहू टाकायचे. आता दळत असताना खूप जास्तही दळू नका, की खूप जास्त दळले तर ते खूप गहू घासले जातात आणि त्यामुळे त्याचा जो थोडासा पिवळटपणा चिकाला येऊ शकतो. त्यामुळे घासता दळत असताना फक्त गहू व्यवस्थित असे दळून त्यातील चीक बाजूला होईल अशा पद्धतीने दळून घ्या. हे पहा, सर्व गहू आपले दळून झालेले आहे. आता अशा पद्धतीने आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये देखील ते स्वच्छ पाणी घेतलेलं होतं, परंतु मिक्सरचं भांडं मी त्यामध्ये धुतल्यामुळे थोडासा पांढरा रंग आलेला आहे. अशा पद्धतीने पहिल्या पाण्याने आपण सर्व गहू जे दळून घेतलेले होते ते पिळून घेतलेले आहे. दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकायचे, हलकेसे अशा पद्धतीने चोळायचे आणि ते पुन्हा एकदा अशा पद्धतीने तो पिळून त्यातील जो कोंडा आहे तो बाजूला काढायचा आणि चीक आपल्याला बाजूला काढायचा. अशा पद्धतीने तिसऱ्यांदा देखील आपण ही स्टेप फॉलो करणार आहोत. तिसऱ्यांदा मात्र अगदी थोडंसं पाणी टाकून मी हे करणार आहे, जेणेकरून थोडाफार चीक शिल्लक राहिला असेल तर निघून जाईल. आता मी दोन पद्धतीने तुम्हाला हे दाखवत आहे आणि हे पहा, सर्व चीक आपला जो आहे तो बाजूला केलेला आहे आणि कोंडा जो आहे ना तो बाजूला केलेला आहे. तिसऱ्यांदा नाही गाळून घेतला तरीही चालेल. त्यानंतर पातेल्याला फ अशा पद्धतीने एखादा ब्लाऊज पीसचा वगैरे कपडा एखादा बांधायचा, त्यानंतर अशा पद्धतीने ते गाळून घ्यायचा. आता ही जी स्टेप आहे ना ती मी दोन वेळेस फॉलो करणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी एकदा दाखवत आहे, परंतु व्हिडिओ खूप मोठी होईल त्यामुळे मी ही दोनदा जी स्टेप आहे ती तुम्हाला एकदाच दाखवलेली आहे. अशा पद्धतीने जेणेकरून त्यामधील जी तांब असते ना ती सर्व वरती कापडावरच राहील अशा पद्धतीने. आणि दुसऱ्यांदा घेताना दुसरा स्वच्छ कपडा घेणार आहे आणि हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर ज्या पातेल्यामध्ये चीक गाळून घ्यायचा त्या पातेल्यात स्वच्छ धुवून घेतलेलं असावं. हे पहा, आता ही स्टेप पुन्हा एकदा फॉलो करणार आहे. त्यानंतर तुम्हाला मी दाखवते. हे पहा, दुसऱ्यांदा स्टेप फॉलो केल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवलं, रात्रभरासाठी चीक ठेवलेला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यावर जी तांब आलेली होती ती सर्व काढून घेतलेली आहे आणि यामध्ये माझ्या पियुषची खूप जास्त मदत झालेली आहे. हे पहा, त्यावरील जे पाणी आहे ते अलगद अशा पद्धतीने तो काढून घेत आहोत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी काढून घ्यायचं आहे. निदान सात ते आठ तासानंतर तुम्हाला हे पाणी बदलवायचंच आहे. ती स्टेप पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी देखील फॉलो केली होती आणि परत त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस आपण चीक पाण्यामध्ये ठेवलेला होता आणि दुसऱ्या दिवशी या ठिकाणी चिकामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून हा चीक आपण छोट्या पातेल्यामध्ये ठेवला आणि तुम्ही पाहू शकता खूप जास्त पांढरा शुभ्र हा चीक झालेला आहे. आणि जो तयार झालेला हा चीक आहे ना तुम्ही दोन दिवससुद्धा पाण्यामध्ये ठेवू शकता. दोन दिवस फक्त तुम्हाला त्याच्यावरील जे पाणी आहे ते काढून टाकायचं आणि नवीन पाणी यामध्ये टाकायचं.
ही स्टेप फॉलो केली तर तुमचा चिकाच्या ज्या कुरडा आहे त्या खूप जास्त पांढऱ्या शुभ्र होतात. कु कुरडई पांढरी शुभ्र होण्यामागील हेच सर्वात महत्त्वाचं कारण आहे की चीक तुम्ही किती व्यवस्थित अशा पद्धतीने त्यावरील जी तांब आहे ती काढून टाकता आणि चीक जेवढा पांढरा शुभ्र तेवढी कुरडई देखील पांढरी शुभ्र. त्यामुळे मी चिकामधील जे पाणी आहे ना ते तीन वेळेस बदलवलेलं आहे. ज्या दिवशी आपण चीक सेट करण्यासाठी ठेवलं होतं त्यावेळेस दोनदा आणि दुसऱ्या दिवशी आपण चीक हटवणार आहोत त्यावेळेस सकाळी एकदा, अशा पद्धतीने तीन वेळेस पाणी काढलं जेणेकरून अगदी स्वच्छ असा चीक झालेला आहे. त्यामधील सर्व गोळे मोडून घ्यायचे. त्यानंतर हा चीक एका पातेल्याच्या मापाने छान असा मोजून घ्यायचा. पातेल्याच्या मापाने मोजायचा कारण आपल्याला पाण्याचं प्रमाण ठरवणं खूप सोपं होतं. आता जेव्हा तो दाबायचा सोऱ्या असतो ना मोठा, तेव्हा थोडासा चीक घट्टसर झाला तरी त्यासाठी चालतो, परंतु हात सोऱ्याने जेव्हा आपण कुरडई करतो ना त्यावेळेस आपल्याला खूप घट्टसर चीक असून चालत नाही, कारण त्याची कुरडई करताना आपल्याला हाताने दाबणं खूप असं अवघड होतं आणि कुरडई करत असताना ती गरम गरम चिकाचीच करायची असते, त्यामुळे ती पटपट व्हावी यासाठी चीक थोडासा सैल ठेवायचा. आता या पातेल्याच्या मापाने पाऊण पातेल एवढा चीक झालेला आहे. आता चीक हा तुमचा खूप पातळही नसावा, अशा पद्धतीचा दाटसर असावा. त्याच पातेल्याच्या मापाने मी पाणी मोजून घेतलेलं आहे आणि एक पातेलं पूर्ण पाणी टाकलं. पाऊण पातेलं चीक होतं त्यासाठी एक पातेलं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पोहे खाण्याचा चमचा आहे, त्या चमच्याच्या मापाने दीड चमचा एवढं पाणी टाक मीठ टाकायचं. मीठ खूप जास्तही घेऊ नका, चमचा तुम्ही पाहू शकता, कारण पोहे खाण्याचा चमचा देखील लहान मोठा असू शकतो. त्यामुळे मी जेवढ्या प साईजचा चमचा घेतलेला आहे तेवढ्याच साईजचा चमचा घ्या आणि दीड चमचा मीठ घ्या एक किलो गव्हाच्या कुरडईसाठी. पाण्याला छान अशी दणदणीत उकळी आणून द्यायची. त्यानंतर आपण यामध्ये हा चीक टाकणार आहोत. पाणी छान असं उकळलेलंच असायला हवं. पाण्यामध्ये चीक टाकत असताना पुन्हा एकदा मिक्स करायचा. एका हाताने चीक टाकायचा आणि दुसऱ्या हाताने आपण छान असं हे चीक हटवून घेणार आहोत. आता या ठिकाणी बऱ्याचदा चिकामध्ये पाण्याचं प्रमाण ही कमी अधिक होतं, कारण जो चीक आपण फोडून घेतलेला आहे ना तो चीकसुद्धा घट्टसर असायला हवा. कधी कधी त्या चिकामध्ये तुमच्याकडून खूप जास्त पाणी राहतं आणि आपण टाकलेलं पाण्याचं जे प्रमाण असतं ते जरी परफेक्ट असलं परंतु चीक जर पातळ असला तरी देखील तुमचं चिकाचं प्रमाण हे चुकू शकतं. त्यामुळे चिकामधील पाणी काढताना सर्व पाणी काढून घ्या, जेणेकरून घट्टसर असा चीक राहील आणि आपण टाकलेलं पातेल्यामधील जे पाणी आहे ते पाण्याचं प्रमाण परफेक्ट होईल. हे पहा अशा पद्धतीने. आता चीक हटवताना गॅ पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस पूर्णपणे कमी करायचा. त्यानंतर अशा पद्धतीने छान असा चीक हटवून घ्यायचा. चीक हटवत असताना हे पहा अशा पद्धतीने छान असा लोण्यासारखा हा चीक व्हायला हवा, तरच तुमची कुरडई परफेक्ट होईल. आणि चिकाचा रंग पाहू शकता खूप छान पांढरा शुभ्र आलेला आहे. त्याचबरोबर चीक हटवल्यानंतर तो जर कच्चा राहिला तरी देखील तुमची कुरडईचे खूप जास्त तुकडे होऊ शकतात किंवा चिकामध्ये मिठाचं प्रमाण कमी झालं तरी कुरडईचा खूप जास्त भुगा होतो. चीक छान असा आपला हटवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हा सोऱ्या घेतलेला आहे आणि या हात सोऱ्याच्या मदतीने आपण या कुरडया करून घेणार आहोत. आता या ठिकाणी गरम गरम चीक असतानाच कुरडई बनवून घ्यायची. त्याचबरोबर चिकावर व्यवस्थित असं झाकण ठेवायचं आणि पटपट कुरडई तयार करून घ्यायची. आता हे पहा, अशा पद्धतीने छान अशा कुरडई आपण तयार करून घेणार आहोत. आणि चीक खूप जास्त पातळ झाला तर चिकामुळे कुरडईला आकार व्यवस्थित येत नाही आणि खूप जास्त जर घट्टसर चीक झाला तर त्याची कुरडई आपल्याला हाताने दाबून तयार करणं खूप असं अवघड जातं. त्यामुळे चीक परफेक्ट असायला हवा. हे पहा, अशा पद्धतीने चीक आपला खूप जास्त सैल नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, त्यामुळे कुरडई आपल्याला तयार करणं खूप सोपं झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने पटपट आणि मला एवढ्या कुरडया करण्यासाठी अगदी दहा मिनिटाचा वेळ लागलेला आहे एक किलो कुरडई करण्यासाठी, कुणाचीही मदत न घेता. त्यामुळे तुम्ही चीक परफेक्ट करा. अगदी तुम्ही नवशिके असाल ना तर तुमचं एक पातेल्यात जर जरी चीक तयार झालेला असला तरीही अगदी छोट्या डब्याच्या मापाने तुम्ही अगदी थोड्याशा छोट्या पातेल्यामध्ये चीक हटवून पहा, पाण्याचा अंदाज घ्या, त्यानंतर तुम्ही राहिलेल्या सर्व चिकाच्या कुरडया करा. पहिल्यांदाच तुमच्या सर्व कुरडया चुकू नये यासाठी थोडीशी काळजी मात्र तुम्हाला ही घ्यावीच लागेल. अगदी डिटेलमध्ये आणि सविस्तर कृतीसहित मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुरडई करताना काही अडचणी आल्या तर तुमच्या ज्या काही शंका असतील त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि इथून पुढे येणाऱ्या सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या आठवड्यातील सहा दिवस पूर्ण रेसिपीज आणि भरपूर टिप्स आहेत शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून मी कोणती रेसिपी यूट्यूबवर शेअर केली त्याची लगेच नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. सर्व कुरडई आपली तयार झालेली आहे. आपण एक ते दीड दिवस उन्हामध्ये छान अशी कडकडीत वाळवल्यानंतर कुरडईचा रंग पाहू शकता. तुम्हाला एक कुरडई मी तळून दाखवते. अगदी पांढऱ्या शुभ्र रंगावर ही कुरडई तळून देखील तयार झालेली आहे, छान अशी दिसत आहे. हे पहा, अगदी परफेक्ट कुरडई आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. त्याचबरोबर कविताज किचनचा आपला कांदा लसूण मसाला देखील आपण लॉन्च केलेला आहे. तो जर कोणाला घ्यायचा असेल तर व्हॉट्सअप नंबर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, तिथून तुम्ही हा कांदा लसूण मसाला ऑर्डर करू शकता. तर हे पहा, खूप छान अशी कुरडई तयार झालेली आहे आणि चार ते पाच दिवस आपण जेवढी काही मेहनत घेऊ ना तेवढी तुमची कुरडई ही परफेक्ट तयार होते. त्यामुळे थोडीशी मेहनत घ्या, परंतु तयार होणारी कुरडई अगदी अप्रतिम अशी तयार होते. त्यामुळे रेसिपी जर आवडली तर कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन उन्हाळी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.